पॉलिहाऊसमधील शेती करत असताना याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे सिंचन प्रणाली. सिंचन प्रणालीचा आपण म्हणतो इरिगेशन सिस्टीम. आता इरिगेशन सिस्टीममध्ये तीन घटक असतात. पहिला जो घटक आहे तो आहे ड्रिप सिस्टीम, दुसरा जो घटक आहे तो आहे फॉगिंग सिस्टीम आणि तिसरा जो घटक आहे तो आहे कंट्रोल हेड. आता ड्रिप सिस्टीम जेव्हा आपण पॉलिहाऊसमध्ये टाकत असतो तर पॉलिहाऊसमध्ये आपण ज्या प्रकारे बेड बनवले आहेत तर त्या बेडच्या दिशेने आपल्याला हे ड्रिप सिस्टीम टाकणं गरजेचं असतं. हे जे ड्रिप सिस्टीमची जी आपण लाईन टाकणार आहे तर त्या लाईनची साधारणतः आपण जे म्हणतो की ते 16 mm जाडीचे त्याचे पाईप पाहिजेत. आणि याच्यामध्ये आपण जे ड्रिप सिस्टीम बसवतो किंवा ड्रिपर असतात तर ते आपले सर्व इनलाईन ड्रिप सिस्टीम असते. आणि या ड्रिपरमधला जो डिस्चार्ज असतो तर तो 2 LPHचा डिस्चार्ज असतो. म्हणजे प्रत्येक ड्रिपरमधनं पडणारं पाणी हे 2 लिटर प्रति तास याप्रमाणे पडतं. आणि हे ड्रिप सिस्टीम जे आहे तर ती साधारणतः ड्रिपची जी लाईन आहे, सबमेन लाईन आहे, तर ती साधारणतः 40 मीटरपेक्षा जास्त नसावी. जर का 40 मीटरपेक्षा जास्त असेल तर काय होईल, तर पहिल्या ड्रिपरमधून पडणारं पाणी आणि शेवटच्या ड्रिपरमधून पडणारं पाणी याच्यामधून जो मिळणारा आपल्याला जो डिस्चार्ज आहे तो डिस्चार्ज आपल्याला व्यवस्थित मिळत नाही. दुसरा जो महत्त्वाचा घटक आहे तो आहे फॉगिंग सिस्टीम. आता फॉगिंग सिस्टीममध्ये पण आपण जे फॉगरची जी लाईन टाकतो तर ती लाईन आपली 16 mm जाडीची असणं अपेक्षित आहे. आणि याच्यामध्ये आतमध्ये जे आपण फॉगर्स बसवतो तर त्या दोन फॉगरमधलं अंतर आणि दोन फॉगिंगच्या लाईनमधलं अंतर हे आपलं 3 बाय 3 मीटरला असलं पाहिजे. आणि या फॉगिंग सिस्टीम ऑपरेशन करण्याचा जो प्रेशर आहे तर तो आपला 3.5 kg प्रेशरला ती फॉगिंग लाईन आपली ऑपरेट असली पाहिजे, की जेणेकरून त्याच्यामध्ये पडणारे जे ड्रॉपलेट्स आहेत ते लहान किंवा स्मॉल साईजमध्ये आपल्याला खाली पडतात. आणि हे जे आपण फॉगर्स बसवतो याला आपण फोर वे फॉगर्स म्हणतो. फोर वे फॉगर्स मधल्या एका फॉगरमध्ये साधारणतः 7.5 LPH पाणी पडतं. म्हणजेच फोर वे फॉगरचा जर का विचार केला तर 7.5 इंटू 4, कारण फोर वे फॉगर्स म्हणतोय म्हणजे 30 LPH पाणी आपल्याला एका तासाला खाली पडतं. फॉगर चालवण्याचा जो कालावधी आहे आपला तो साधारणतः 1.5 ते 2 मिनिटच असला पाहिजे आणि मध्ये त्याच्या परत 1 ते 1.5 तासाचा गॅप असला पाहिजे, जेणेकरून जर का आपण कंटिन्यू फॉगर चालू ठेवले तर आतमध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढून पिकांचं आपले नुकसान होऊ शकतं. याच्यामध्ये तिसरा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे कंट्रोल हेड. या कंट्रोल हेडमध्ये परत 8 घटक असतात. पहिला जो घटक आहे आपला तो म्हणजे 6 स्क्वेअर मीटरचा सिमेंटचा बेड. दुसरा जो घटक आहे आपला तो म्हणजे पाण्याची टाकी, electric motor, control panel with timer, sand filter, disc filter, bypass assembly आणि GI fitting accessories. हे 8 घटक आपले कंट्रोल हेड या घटकामध्ये मोडतात. एखाद्या शेतकऱ्याला वाटलं की माझ्याकडे ऑलरेडी पाण्याची टाकी आहे किंवा सँड फिल्टर आहे किंवा डिस्क फिल्टर आहे, तर त्या शेतकऱ्याने ते घटक न बसवता डायरेक्टली तो बाकीचे घटक बसवू शकतो. म्हणजेच काय की याच्यामध्ये सर्व घटक आपण अनिवार्य केलेले नाहीत. त्यामुळं शेतकऱ्यांनी कंट्रोल पॅनल हा घटक बसवताना जेवढे घटक आवश्यक आहेत तेवढेच घटक तिथे तो बसवू शकतो आणि इतर घटक तो स्वतःचे पण याच्यामध्ये वापरू शकतो. त्यामुळे संरक्षित शेतीमध्ये या सिंचन प्रणालीमधल्या या 3 घटकांना अनन्यसाधारण महत्त्व आहे.